जागा विकसित करण्यास देतो असे सांगून फसवणूक केल्याप्रकरणी तसेच ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असलेल्या मिरजेतील इब्राहिम मोहम्मद साहेब नाईकवडी इनामदार व जस्मिन इब्राहिम नाईकवडी इनामदार या दाम्पत्यावर विश्रामबाग व मिरज शहर पोलिसांनी कारवाई केली नाही. त्यामुळे दोघांवर कारवाई करावी या मागणीसाठी उपोषण करण्याचा इशारा फिर्यादी अशोक मासाळे यांनी दिला आहे. फिर्यादी मासाळे यांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार अर्ज दिला आहे. त्यात म्हटले आहे, इब्राहिम नाईकवडी व जस्मिन नाईकवडी यांनी श्री डेव्हलपर्स अँड कन्सल्टंट या फर्मकडे जागा विकसित देण्याबाबत करार केला. त्यासाठी रक्कम घेतली. प्रत्यक्षात कराराची पूर्तता न करता फसवणूक केली. त्यामुळे विश्रामबाग पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. तसेच नाईकवडी दाम्पत्याने जातीवाचक शिवीगाळ केल्याबद्दल मिरज शहर पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे. नाईकवडी दाम्पत्याने वेगवेगळ्या ठिकाणी काही जणांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केली आहे. दोन हजार बावीस मध्येही मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यात मुंबई उच्च न्यायालयाने जामीन फेटाळूनही संशयित उघड माथ्याने वावरत आहे.
मी अशोक चंद्रप्पा मासाळे, राहणार टिंबरिया, सांगली. अ, मी गेल्या दीड दोन वर्षापूर्वी अ, नायकवडी दाम्पत्य यांच्याबरोबर एक ॲग्रीमेंट केलं होतं. नोटराईज ॲग्रीमेंट करून त्यांना चाळीस लाख रुपये दिले होते. समतानगर इथं जमीन होती, त्या जमिनीचं काही अ, कागदपत्रे अपुरे होते, ते पूर्ण करून देतो म्हणून त्यांनी आमच्याकडनं पैसे घेतले आणि कुठलीही पूर्तता न करता ते अ, आता फरार आहेत आणि त्यांना अटक करत नाहीत आणि त्यांच्यावर मी गुन्हे दाखल केलेले आहेत. विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये चारशे वीसचा गुन्हा दाखल आहे, आर्थिक गुन्हे शाखेकडे गुन्हा दाखल आहे, मिरज शहरला गुन्हा दाखल आहे. खरं पोलीस प्रशासन त्यांना अटकाव करत नाहीत आणि पोलिसांचे हात ओले झाल्यामुळं पोलीस अ, त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. आम्ही विचारायला गेलं तर आम्हाला काळ कानाडोळा करतात आणि प्रत्युत्तर योग्यरीत्या देत नाहीत. आणि माननीय एस पी साहेब यांना मी अ, नऊ तारखेला अ, हे दिलो, नऊ मेला एक निवेदन दिले की ह्यात जर कारवाई जलद गतीत नाही झाल्यास तर मी अ, माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अ, उपोषणाला बसणार आणि रस्त्यावरची लढाई आमची चालू राहील आणि मोर्चा आम्ही काढणार आहे. ही अ, प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने ही नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.